आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत सेवा पंधरवडा राबविण्यात येत आहे. या उपक्रमाअंतर्गत महाड येथे दिनांक एक ऑक्टोबर रोजी संत रोहिदास सभागृहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास माननीय कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले उपस्थित होते. यावेळी विविध शासकीय योजनांचा लाभ नागरिकांना देण्यात आला. प्रमाणपत्रे, जन्मदाखले, शिधापत्रिका, आयुष्मान कार्ड आदींचे वाटप करण्यात आले. यावेळी मंत्री गोगावले यांनी दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या. तसेच त्यांनी संजय राऊत यांनी केलेल्या वक्तव्याला प्रतिउत्तर देत विरोधकांना थेट शब्दात सुनावले. कार्यक्रमास महाड तालुक्यातील विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिला आपल्या सगळ्यांच्या वतीने पंतप्रधानांना ह्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसाच्या सेवा पंधरवड्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो की आज आमचे दोन्ही तालुक्यातले तहसीलदार आणि त्यांचे सर्व बाकी अधिकारी कर्मचारी यांनी सगळ्यांनी गेल्या पंधरा दिवसात हा सेवा पंधरवडा जो सुरू झाला त्या पंधरवड्यामध्ये विविध खात्याचे दाखले असतील, आधार कार्ड असतील, आयुष्यमान भारत कार्ड असतील किंवा इतर जातीचे दाखले असतील, हे सगळ्यांचं वाटप आज आम्ही केलंय. चांगली योजना आहे की जे कधी मिळत नव्हतं ते या सेवा पंधरवड्यामध्ये दिले गेले आणि म्हणून करता मी माझ्या सर्व अधिकाऱ्यांना त्याबद्दल धन्यवाद देतो. उद्या दसऱ्याच्या मी संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेला शुभेच्छा व्यक्त करतो. माझ्या मतदारसंघातील, माझ्या जिल्ह्यातील लोकांना दसऱ्याच्या शुभेच्छा व्यक्त करतो. उद्याचा दसरा मेळावा आमचा नेस्को कंपनीत होणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जे मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्राला फार झोडपून काढलं, मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आणि त्या धर्तीवरती आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांनी कालच पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की आपला दसरा मेळावा परंपरेनुसार गोरेगावला नेस्को कंपनीत होईल. आम्ही आझाद मैदानाची तयारी केली होती, लाखो शिवसैनिक तिथं येत असतात, परंतु आम्ही मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांना बोलवलं नाही आहे. मग आम्ही मुंबई, ठाणे, पुण्यातले काही आणि काही रायगडचे असे आम्ही लोक जाणार आहोत. बाकी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना जिकडे पूर परिस्थिती आलेली आहे तिकडे त्यांना लक्ष ठेवायला सांगितलेलं आहे. आणि उद्या दसरा मेळाव्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब काय घोषणा करतायत ते उद्या तुम्हाला कळेल. असं नसतं, जर आम्ही चांगलं काम केलं तर लोक आम्हाला पुन्हा स्वीकारतील महायुतीला. असं संजय राऊत बोलून किंवा इतर कोण बोलून असं होत नाही. मग गेली तीन वर्ष संजय राऊत हेच बोलत चाललेलं आहे आणि जसं जसं बोलतोय तसं तसं आमची महायुती मजबूत होत चाललेली आहे, आपण पाहिलं. आणि त्यामुळे संजय राऊतांच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यायचं हे तुम्ही पण आता पत्रकारांनी ठरवायला पाहिजे असं मला वाटतंय.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.